डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. भक्ताचा नाग्या हुम्मण भारी, हुम्मण भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. भक्ताचा नाग्या हुम्मण भारी, हुम्मण भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. हे डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या डोलतीवरी. ठाकरवाडी ठाकरवाडी डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. ठाकरवाडी ठाकरवाडी. झिंगून कोणी झिंगून कोणी झिंगून कोणी अन्न जोकुनी. फाटक्या वस्तीला फाटक्या वस्तीला फाटक्या वस्तीला जन्माच्या आखनी. भक्ताचा नाग्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी. हे ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडीच्या झोपड्याचारी. ठाकरवाडी ठाकरवाडी डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. ठाकरवाडी ठाकरवाडी डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. ठाकरवाडी ठाकरवाडी.